केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या झाल्यानंतर आज बीडमध्ये निषेध मूक मोर्चा काढण्यात येतोय. या मोर्चासाठी छत्रपती संभाजीराजे शरद पवार देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. जरांगे पाटील देखील दाखल झाले. तर या ठिकाणी आपल्यासोबत अनेक जे नेते आहेत ते सुद्धा पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत दीपक भाई केदार आहेत. काय सांगाल भाई, आजच्या मोर्चातून काय मागणी करता आणि कोण कोण या मोर्चामध्ये सहभागी होणार?
नाही, मोर्चामध्ये कुणाचं नाव घेणार नाही, पण याच्यामध्ये फुले, शाहू, बाबासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांचे अनुयायी आज उपस्थित आहेत. संतोष देशमुख सारखा सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक सलोखा ठेवणारा सरपंच या देशाच्या आणि राज्याच्या पटलावरती नाहीये. मी या मोर्चामध्ये जाणीवपूर्वक आघाडीवर आलोय, कारण संतोष देशमुख ज्यांना वाचवायला गेला होता तो सेक्युरिटी बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता. त्याला या सुदर्शन गुले आणि गुंडांनी मारहाण केली आणि त्या बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला सरपंच गेल्यानंतर त्यांचा हत्याकांड झाला. तर हे या ठिकाणी जे चाललंय की दोन जातीचा वाद आहे, म्हणजे एवढा मोठा हत्याकांड आहे, तुम्ही जातीवादात त्याला संपवणार. या महाराष्ट्रात मानवता जिवंत आहे, माणुसकी जिवंत आहे. फुले शाहू बाबासाहेबांचा, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं मानवता आणि माणुसकी आम्ही मरू देणार नाहीत. आणि क्रूरपणे मारलंय. अनेक हत्याकांडांना मी भेटी दिल्यात, ती तीनशे हत्याकांडांना भेटी दिल्यात. या तीनशे हत्याकांडातली सगळ्यात क्रूर हत्या मी बघितली. हत्या असते पण डोळे, गुप्तांग, शरीरावर एवढी सुद्धा जागा ठेवलेली नाही. म्हणजे तुम्ही काय पद्धतीने मारलंय त्याला? हे कुठंतरी सुनियोजित कट करून त्याला मारहाण करण्यात आली. मुख्यमंत्री दिशाभूल करतात. वीस दिवस झाला आरोपी अटक नाहीत. कुठे आहेत आरोपी? कोण लागून गेले आरोपी? काय दावतो दाऊद इब्राहिम लागून गेला का तो कराड कोण आहे ते? असले चिल्लर गल्ली गल्लीतले गुंड, त्याला तुम्ही एवढं हे करायला लागले का बरं? त्याच्यावरती तुम्ही इनाम घोषित केला नाही, पन्नास लाखाचं बक्षीस घोषित का केलं नाही? का त्याला वॉन्टेड म्हणून घोषित केलं नाही? का त्याचे बस स्टँड वरती फोटो नाहीत? नाटक करायचे, कोणती यंत्रणा लावली? आणि तिसरेच फाटे फोडायचे. फाटे फोडू नका. Santosh Deshmukh most important issue, त्याच्यावरती बोला. त्याचे आरोपी कधी अटक होणार आहेत? ते तीन आरोपी कुठे आहेत? त्यांचा मास्टर माइंड कुठे आहे? आणि या सगळ्यांच्या बापाला तुम्ही मंत्रिमंडळात घेतलं, काय न्याय देणार आहेत तुम्ही? मुख्यमंत्र्यांना सुद्धा नैतिक अधिकार नाही खुर्चीवरती बसायचा.
आता तुम्ही आरोपी अटकेची मागणी करताय, अनेक स्तरातून या संदर्भात न्याय देण्याची मागणी होती आहे.
बीड बीड
मात्र दुसरीकडे रात्री अंजली दमाई दमानिया यांनी दावा केलाय की यातले जे तीन आरोपी तीनशे दोन मधले आहेत त्यांची सुद्धा हत्या झालेली आहे.
नाही, यांना त्यांच्याकडे जो सोर्स आहे त्याची तपासणी केली पाहिजे, कारण हे काही करू शकतात.
काय कुणा कुणाला नशा असते, काही जणाला माणसं खायची नशा आहे, त्यातला हा प्रकार दिसतोय, त्याचा तपास झाला पाहिजे. युपीला सुद्धा योगी आदित्यनाथ असतील, मध्य प्रदेशचं सरकार असेल, दोघंही एक वेळेस संकटात आलते. तिथल्या गँगस्टरला अटक झाल्यावर त्यांनी फक्त एवढं सांगितलं होतं की मला जर अटक केलं तर दोन राज्यातले जवळपास पाचशे नेते मी जेलमध्ये घालील, एवढं माझ्याकडे गबाड आहे. त्याचं सगळ्या दोन राज्यांनी मिळून, दोन सरकार मिळून एन्काउंटर केलं. हे तिघ जिवंत आहेत का मेले ते दमानी यांनी जे सोर्स आला तो वेगळा झाला. पण जर वाल्मिक कराडला जर लवकर अटक केलं नाही तर ज्यांचं ज्यांचं गबाड त्याच्याकडे त्याचंच एन्काउंटर करायला बसले ते. त्याच्यामुळे त्याला अटक झाली तर मेन मास्टर माइंड आणि पाळेमुळे त्याच्यामध्ये येतील, नाही तर हे त्याला पण संपून सगळंच रपादपा करतील. आम्हाला हा मोर्चा, महाराष्ट्रातला हा बीडचा मोर्चा या ठिकाणी पूर्ण राज्यातला, म्हणजे बीडला बदनाम, बीड पुरतं बोलत नाही, नागपूरला ती स्थिती आहे, बालापूर सोलापूरला ती स्थिती आहे, याच्या पुण्याला तर याच्यापेक्षा तीन पट हत्या आहेत, पाच पाच मर्डर रोज सुरू आहेत. त्याच्यामुळे बीडचाच पूर्ण या ठिकाणी जो हे त्याचा गुन्हेगारीचा जो पार्श्वभूमी आहे, जी राजकीय वरद हस्ताने सुरू आहे ती संपली पाहिजे. यासाठी हा बीडचा मोर्चा खूप महत्वाचा आहे, महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा राखण्यासाठी महत्वाचा आहे. आणि या मोर्चातून महाराष्ट्र या ठिकाणी सामाजिक वाटचालीवर जाईल. मी सर्वांना आवाहन करेल की या मुद्द्याला राजकीय करू नका, या मुद्द्याला राजकीय करू नका. हा संतोष देशमुखचा मुद्दा हा सामाजिक आहे आणि म्हणून आम्ही या मोर्चामध्ये ताकदीने आलोत. हा मोर्चा झाल्यावर बारा तासाच्या आत जर आरोपीला अटक केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये शांतता मोर्चाचं काय होईल हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं.
नक्कीच बारा तासाचा अल्टिमेटम या ठिकाणी यांनी दिलेला आहे. माझ्यासोबत राजेंद्र मस्क्यात, काय सांगाल आजच्या मोर्चातून काय काय तुम्ही मागणी करताय आणि या संपूर्ण प्रकरणाचा जो तपास सुरू आहे यावरतीही लोकांकडून संशय व्यक्त केला जातोय?
सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज जवळपास अठरा दिवस उलटले, वीस दिवस उलटले, तरी देखील त्याच्यामधले जे आरोपी आहेत ते अजून अटक झाले नाहीत. खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आज तुम्ही बघताय सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये संतोष देशमुखच्या कुटुंबाच्या मागे या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. या ठिकाणी हे फक्त आव्हान केलंय तर एवढे लोक या ठिकाणी आलेले आहेत. सरकार कशामुळे वेळ काढूपणा करत आहे? कारण की मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये निवेदन केलंय की कुणाला पाठीशी घाल घातलं जाणार नाही. मग आता हे संतोष देशमुखच्या हत्या जे आहेत त्याचं कट कारस्थान रचणारे जे मास्टर माइंड आहेत, म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा त्यांना जे राजकीय वरद असतं धनंजय मुंडेंचं आहे, यांची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं ते आरोपी जे वाल्मिक कराडांचं नाव त्या ठिकाणी आलेलं आहे त्याला त्या ठिकाणी अरेस्ट होणं गरजेचं आहे आणि त्यांना जे राजकीय पाठिंबा देत आहे त्यांचे देखील सी डी आर चेक करणं गरजेचं आहे.
नक्की सी डी आर तपासला जावा अशी मागणी जी आहे सर्व स्तरातून केली जाते आणि वाल्मिक कराड याला अटक करण्यात यावी अशी देखील मागणी जी आहे ती सर्वच स्तरातून होताना सध्या पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे आज बीडमध्ये होत असलेल्या मूक मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, कारण कारण आजच्या मोर्चामध्ये स्वतः शरद पवार, संभाजीराजे छत्रपती याचबरोबर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील सहभागी असणार आहेत आणि या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त केला जाणार आहे. या मोर्चामधून अनेक मागण्या आता समोर येत आहेत. अवघ्या काही वेळात या मोर्चाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. ते थेट कलेक्टर ऑफिसवरती हा मोर्चा जाऊन धडकणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणेसोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, बीड.